Bigg boss मराठीमधील सगळे स्पर्धक प्रेक्षकांना प्रचंड आवडत आहे, पण त्यातही सगळ्यात जास्त चर्चा आहे ती सूरज चव्हाणची. सूरज चव्हाण हे नाव खरं तर टिकटॉक या ॲपमुळे घराघरात पोचलं होतं. या ॲपवरील त्याचे रील्स प्रचंड व्हायरल झाले होते. सूरज चव्हाण हा अतिशय गरीब कुटुंबातून आला आहे. तो मूळचा बारामतीचा. बारामतीतील मोडवे गाव येथे त्याचे घर आहे. त्याचे बालपण हे अतिशय हलाखीत गेले. सूरज आज लोकांमध्ये लोकप्रिय असला तरीही त्याचा आजपर्यंतचा प्रवास सोपा नव्हता. तो अतिशय लहान असतानाच त्याच्या आईवडिलांचं निधन झालं. घरातील परिस्थिती अतिशय बेताची असल्याने त्याचं शिक्षण केवळ आठवीपर्यंत झालं. त्याला पाच बहिणी असून त्याच्या मोठ्या बहिणीनेच त्याचा संपूर्ण सांभाळ केला. सूरज लहानपणापासूनच मोलमजुरी करायचा. त्याला त्यावेळी मोलमजुरीमधून अतिशय कमी पैसे मिळायचे. त्याला त्याच्या काही मित्रांकडून टिकटॉक या ॲपबद्दल कळलं आणि त्याने टिकटॉकला व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आणि त्याचे व्हिडिओ काहीच दिवसांमध्ये प्रचंड व्हायरल झाले. खरं तर सुरुवातीला त्याच्याकडे मोबाईल देखील नव्हता, पण त्याने काहीच दिवसात अतिशय मेहनत करून एक मोबाईल खरेदी केला आणि त्यावर टिकटॉक डाउनलोड केलं आणि तो त्याचे मग व्हिडिओ स्वतः शेअर करू लागला. या व्हिडिओला इतकी प्रसिद्धी मिळाली की सूरज हे नाव लोकांपर्यंत पोचलं. काही वर्षानंतर टिकटॉक हे ॲप बंद झालं. त्यानंतर त्याने यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. खरं तर यूट्यूब चॅनलकडूनच त्याला शॉर्ट फिल्मसाठी ऑफर येऊ लागल्या होत्या. त्याच्या यूट्यूबवरील रील्सला देखील लाखो चाहत्यांनी प्रतिसाद दिला. सूरजचं पहिल्या दिवसापासूनच घरातील वावरणं, लोकांशी अतिशय अदबीने बोलणं प्रेक्षकांना प्रचंड आवडतंय. सूरज कधीच कोणतंही काम करायला नाही म्हणत नाही. घरातील केर देखील तो काढतो. त्यामुळे सूरजची सोशल मीडियावर प्रचंड चर्चा रंगली आहे. प्रेक्षकांचा हा लाडका guligat सूरज आता सोशल मीडियावरील सगळ्यांचाच प्रचंड लाडका बनला आहे. बिग बॉसमधील इतर स्पर्धकांना देखील सूरजचं वागणं खूपच आवडतं. उलट तू खूपच लोकांशी आदराने बोलतो, एखाद्याला उलटं उत्तर देत जा, प्रत्येकाचं ऐकून घेऊ नकोस, असं इतर स्पर्धक त्याला सांगताना दिसतात. एकंदरीत सूरज त्याच्या वागणुकीमुळे सोशल मीडियाचा नव्हेच तर महाराष्ट्रातील जनतेचा हिरो बनला आहे. तुम्हाला सूरज आवडतो का? तुम्हाला सूरजला टॉप थ्रीमध्ये पाहायला आवडेल का? हे तुम्ही देखील कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा. आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P square Marathi ला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.